पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त यंदाच्या वर्षी विविध स्पर्धा व उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मी अहिल्या बोलतेय या नाट्यातून जीवनकथेचे दर्शन करण्यात आले. गुरुवारी सायंकाळी सोलापूर शहरातील डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुतळा परिसर येथे पारंपरिक गजी नृत्याचे जोरदार सादरीकरण करण्यात आले. गजी नृत्याच्या सादरीकरणापूर्वी डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात मी अहिल्या बोलतेय या नाट्यप्रयोगाचे सादरीकरण झाले. विद्यापीठातील ललित कला संकुलांमधील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी या नाट्याचे सादरीकरण केले. डॉक्टर अमोल देशमुख दिग्दर्शित या नाट्यप्रयोगात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची भूमिका श्वेता गावडे यांनी अतिशय उत्तमपणे साकारली. 30 मिनिटांच्या या नाट्यप्रयोगात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जीवनकथा सुंदररित्या मांडण्यात कलाकारांना यश आले. उपस्थित प्रेक्षकांकडून त्यांच्या या कलेस उत्स्फूर्तपणे दाद देण्यात आली. यावेळी नाट्यप्रयोगातील कलाकारांचा आणि गजनृत्य प्रमुखांचा कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी सन्मान करत त्यांचे आभार मानले. यावेळी प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे, सिनेट सदस्य यतिराज होनमाने यांच्यासह अधिकारी, कर्मचारी तसेच प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. माळशिरस तालुक्यातील भांबुर्डी व पंचक्रोशीतील कलाकारांनी गजीनृत्याचे सादरीकरण केले. देविदास वाघमोडे यांचे यासाठी सहकार्य लाभले. ढोल पिपाणी या पारंपरिक वाद्यावर कलाकारांनी गजीनृत्याचे सादरीकरण केले. सोलापूरकरांनी या गजीनृत्याचे कौतुक.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.